नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये रविराज आणि अश्विन ऑपरेशन पी नेमकं काय आहे ते तुम्हाला या भागातच कळेल. ऑपरेशन पीच्या साहाय्याने कशा पद्धतीने प्रियाची बेल मिळवणार आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करा आणि त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या भागाला आपण सुरुवात करूया. सगळेच नाराज असतात, त्याचसोबत सायलीला असं वाटत असतं की हे सगळं प्रियामुळे झालेलं आहे, तर आपण या घरातल्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवायचं, या सगळ्यांना जे काही त्रास होत आहे त्याच्यातून त्यांना बाहेर काढायचं हे सायलीचं ध्येय असतं. आणि म्हणूनच घरातच सगळ्यांना सायलीने जेवायलासुद्धा दिलेलं असतं आणि त्याचसोबत पूर्णाजीला स्वतःच्या हाताने तिने घासही भरवलेला असतो. आणि हे सगळं बघूनही आता अर्जुन जो असतो त्याच्या डोळ्यात अक्षरशः पाणी उभं राहिलेलं असतं, कारण सायलीला आतापर्यंत घरात खूप त्रास झालेला होता. त्याचसोबत सायली जी आहे ती हे घर उत्तमरित्या सांभाळू शकते याचीसुद्धा पूर्णाजींना इथे खात्री वाटू लागते. पूर्णाजीला आता कुठेतरी मनातून वाटत असतं की अश्विनसोबत आपण तन्वीचं लग्न का लावून दिलं, अश्विनसोबत जर आपण तन्वीचं लग्न लावून दिलंच नसतं तर या घरात ती आलीच नसती आणि एवढी बदनामी झालीच नसती. आणि त्यामुळेच आता पूर्णाजीला खूप जास्त त्रास होत असतो. पूर्णाजी ओक्साबोक्शी अक्षरशः रडत असतात. त्याच वेळेला सायली त्यांना आधार देते. खरं तर पूर्णाजीला अचानकपणे चक्कर येते, त्यांचा बीपी लो होतो, कारण त्या कंटिन्यू रडत असतात. त्यांना खूप जास्त टेन्शन आलेलं असतं अश्विनचं, कारण अश्विन जो आहे तो आता वेड्यासारखं वागत असतो. अश्विन तारतम्य सोडून वागत असतो आणि त्यामुळेच आता पूर्णाजीला या सगळ्याचा त्रास होत असतो. पूर्णाजी म्हणत असतात की मला कुठे दुर्बुद्धी सुचली आणि या तन्वीला मी या घरात सून म्हणून आणलं आणि त्यामुळेच आज माझ्या नातवाला काय काय सहन करावं लागते. आणि असं बोलूनच पूर्णाजी जेव्हा चक्कर येऊन पडतात तेव्हा सायलीच तिथे त्यांना वाचवण्यासाठी उभी असते. सायली आता आधार देते आणि सायली जी आहे ती पूर्णाजीचं रक्षण करते. सायली जेव्हा आता पूर्णाजीचं रक्षण करते तेव्हा मात्र सायली आता कळत नसतं की काय करावं. त्यावेळेला सायली सगळ्यांनाच बोलवून घेते, कारण जेव्हा पूर्णाजी चक्कर येऊन पडते तेव्हा मात्र पूर्णाजीसाठी डॉक्टर बोलवणं गरजेचं असतं आणि अश्विन जो आहे तो घरात डॉक्टरच आहे, त्यामुळे अश्विनला स्वतः चेकअप करायला सांगितलं जातं. अश्विन जेव्हा आता पूर्णाजीला चेक करतो तेव्हा पूर्णाजीचा बीपी लो झाला आहे आणि त्यामुळे पूर्णाजीला ही चक्कर आली असं सांगतो. त्यासोबत पूर्णाजीने आता गोळ्या देखील घेतलेल्या नसतात, तर सायली आता विशेष लक्ष पूर्णाजींवर द्यायचं ठरवते, कारण प्रियामुळे घरात आणखीनच खूप वाद वाढत चाललेले असतात. तर दुसरीकडे मात्र अश्विनने जेव्हा चेकअप करून पूर्णाजीचं होतं तेव्हासुद्धा तो वाद घालत असतो आणि हे सगळं ना सायलीमुळे होतं आहे. खरं तर तन्वी या घरात नाही आहे म्हणूनच पूर्णाजीला इतका त्रास होतो आहे आणि त्याच टेन्शनमुळे पूर्णाजीची ही अवस्था झालेली आहे असं देखील आता अश्विन बोलत असतो. त्याच वेळेला पुन्हा घरात वाद नको म्हणून सायली शांत असते. मात्र अश्विन जो आहे तो म्हणत असतो की नाही, मी आता शांत बसणार नाही, मी आत्ताच माझ्या बायकोला भेटायला जातोय. आणि असं बोलून तो ऑलरेडी बायकोला त्याच्या भेटायला गेलेला असतो, म्हणजेच तन्वीला. तन्वीला आता जेव्हा तो भेटायला जातो तेव्हा तन्वी जी आहे ती आता रडत असते आणि तिला ज्या काही गोष्टींचा त्रास होत असतो म्हणजेच साक्षी आणि त्याचसोबत इतर ज्या बायका जेलमधल्या असतात त्या सतत ज्या आहे त्या तन्वीला त्रास देतच असतात आणि तन्वी म्हणूनच आता रडून रडून त्याबद्दल बोलत असते. जेव्हा रडून रडून तन्वी ज्याबद्दल सांगते तेव्हा मात्र अश्विनला सुद्धा वाईट वाटतं. पण अश्विन जो आहे तो मात्र आता प्रियाला सांगत असतो की तू काळजी करू नको, तुला मी इथून बाहेर काढेन. पण आता अश्विनला कालच्याच भागात आपण पाहिलं होतं की प्रियाने एक सांगितलेलं असतं की तू सायली आणि अर्जुनसोबत चांगलं वाग आणि त्यामुळेच सायली अर्जुनसोबत तू जर चांगला वागलास तरच नक्की अर्जुन माझी इथून सुटका करेल, नाहीतर माझं इथून निघणं खूप जास्त मुश्किल आहे, हे देखील प्रियाने सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे आता अश्विन जो आहे तो ठरवतो की प्रियाला जर माझ्या इथून बाहेर काढायचं असेल तर त्यासाठी मला आता घरात सगळ्यांशी चांगलं वागावं लागेल आणि जो काही मी अपमान केला आहे म्हणजेच मी जे काही बोललो आहे त्याचं कुठेतरी प्रायश्चित्त भोगावं लागेल असंच तो आता ठरवतो आणि तो घरी जातो. आणि घरी जाऊन त्याला जे काही प्रिया म्हणालेली असते तिला जो काही त्रास होत असतो याबद्दल त्याला सारखं आठवत राहतं. पण तो म्हणतो की नाही, काही झालं तरीसुद्धा तन्वीची सुटका तर मी करणारच आहे आणि त्यासाठी मला वाटेल ते करावं लागलं तरी चालेल आणि मी अर्जुन आणि सायलीला अक्षरशः भीक मागावी लागली ना तरीही मी करेन, पण माझ्या तन्वीची सुटका मी करेनच असं त्याने ठरवलेलं असतं. आणि म्हणूनच त्या तयारीनिशी तो आता अर्जुन आणि सायलीकडे जायचं ठरवतो. खरं तर त्याच्या मनात तर नसतं, पण तन्वीला सोडवायचं असतं हा एकमेव ध्येय त्याच्यासमोर असतो आणि त्याचसाठी तो आता तन्वीच्या सुटकेचं बोलण्यासाठी खरं तर अर्जुनकडे गेलेला असतो. अर्जुनशी आता तो नीट बोलत असतो, त्यावर अर्जुनसुद्धा चकित होतो की आज अश्विनला झालंय तरी काय, काल तर माझ्यासोबत हा अश्विन इतका भांडत होता आणि आज या अश्विनचा टोन अचानक कसा काय बदलला, हा मोठा प्रश्न पडलेला असतो तो म्हणजे अर्जुनला. पण अर्जुनला कळत असतं की जाऊ दे, अश्विनला त्याची चूक कळते ना, मग त्यातच सगळं काही आलं, आपण अश्विनला मोठ्या मनाने माफ करायला हवं असं देखील अर्जुन ठरवतो. आणि अर्जुन सायली आता अश्विनला समजवत असतात आणि ज्या काही गोष्टी झाल्या आहेत तन्वीबद्दल इतकं वाईट वाटून घेऊ नका, जी गोष्ट आहे ती जशी होणार होती तशीच झाली आहे, फक्त त्याचा त्रास तुम्हाला जास्त होतोय कारण ती तुमची बायको आहे असं देखील सायली बोलून त्याला समजावत असते. पण सायलीला आता तो म्हणत असतो की तुम्हाला सांगू काय गोष्ट, तन्वीलासुद्धा खूप जास्त त्रास होतोय जेलमध्ये, कारण आतापर्यंत तिने हे सगळं काही सहन केलं नव्हतं आणि अचानक तिच्यावर ही जी काही वेळ आली आहे त्यामुळे बिचारी खूप जास्त कोलमडली. साक्षीने सुद्धा तिला जेलमध्ये गेल्यावर खूप जास्त मारहाण केली, तिने मला ते सगळं दाखवलं आहे. ती खूप जास्त मोठ्या संकटात अडकली. प्लीज मी तुमच्याकडे भीक मागतोय असं समजा, पण माझ्या तन्वीला लवकरात लवकर सोडवून आणवा. प्लीज सायली, प्लीज अर्जुन, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय असं देखील आता जो अश्विन असतो सायली अर्जुन समोर हात पसरत असतो आणि तन्वीच्या सुटकेसाठी भीक मागत असतो. त्याच वेळेला अश्विनला अर्जुन म्हणतो की माफ कर अश्विन, पण तू जे काही म्हणतोयस ना ते तसं होऊ शकणार नाही आहे. अश्विन म्हणतो की का, काय झालं, काय एवढं वाईट केलं आहे तिने, ती तुमची माफी मागायला तयार आहे ना, मग तुम्ही इतका वाईट विचार का करताय तिच्याबद्दल? पण आता अर्जुन म्हणतो की तिने गेले 2.5 वर्ष तुझ्या भावाला दिलेला त्रास तू विसरतोयस का? गेले 2.5 वर्ष माझ्या डोळ्याला डोळा नव्हता का, तर ही केस, या केसमध्ये दिलेली ह्या प्रियाने साक्ष ती आता सांगते की ती खरी नव्हती, खोटी होती. पण तेव्हाच जर तिने हे सगळं सांगितलं असतं तर या सगळ्या कचाट्यातही ती अडकली नसती आणि ही केसही तेव्हाच सॉल्व्ह झाली असती. पण नाही, तिने तब्बल 2.5 वर्ष फसवलं आहे कोर्टालाही आणि तुझ्या भावाला म्हणजे मला. त्यामुळे थोडं तरी लाज बाळग, मी तिला नाही सोडू शकत असं अर्जुन त्याच्या तोंडावर सांगू लागतो. जेव्हा अर्जुन हे सगळं काही बोलतो तेव्हा अश्विन म्हणतो मला माहीतच होतं की तुम्ही लोकं माझी कधीच मदत करणार नाही, पण तरीसुद्धा प्रियाच्या सांगण्यावर ना मी तुमच्याकडे भीक मागितली. प्रियाला असं वाटत होतं की तुम्ही नक्कीच तिचं ऐकाल, तुम्ही तिला सोडवाल, म्हणून तिने मला तुमच्याशी बोलायला सांगितलं. पण नाही, तुम्ही त्या ह्याच्याच नाही आहात, कारण मला माहिती आहे अर्जुन, तू तुझ्या बायकोच्या सांगण्यावर ना सगळं काही करतोयस आणि म्हणूनच तर तुला माझ्या बायकोला सोडवायचं नाही आहे. तुझ्या बायकोने ठरवलेलंच आहे ना की माझ्या बायकोला 14 वर्षाची शिक्षा द्यायची, मग उलट ती शिक्षा किती वाढेल ना याचा विचार करेल, सोडवायचा नाही. असं देखील अश्विन जो आहे तो आता अर्जुनला बोलत असतो. घरात इतरही सगळीजण अश्विनला ओरडत असतात आणि अर्जुनने जे काही केलं आहे ते परफेक्ट केलेलं आहे. ज्याच्या कर्माची शिक्षा त्याला भोगायची असते तेव्हा ती मिळतेच आणि तशीच आता तिलासुद्धा मिळालेली आहे हे सुद्धा प्रताप हे म्हणत असतात. तर दुसरीकडे मात्र अचानकपणे आता रविराज जे असतात ते सुद्धा खूप जास्त डिस्टर्ब असतात. प्रतिमा त्यांना समजावत असते आणि प्रतिमा म्हणत असते की काय झालं आहे तुम्हाला. त्याच वेळेला प्रतिमाला ते म्हणतात की मी काय करू मलाच माझं कळत नाही आहे, कारण मला कळत होतं की सगळ्यामध्ये खरं तर प्रियाची चूक आहे, पण तरीसुद्धा मी दुर्लक्ष केलं. तेव्हा जर लक्ष दिलं असतं तर आता ही वेळ आली नसती, असं देखील आता रविराज जे आहेत ते प्रतिमाला बोलत असतात. पण प्रतिमा बोलत असते की जे काही अर्जुनने केलं ते योग्यच केलं असणार आहे, मला पूर्णपणे अर्जुनवर विश्वास आहे, त्याने उगाचच आपल्या तन्वीला शिक्षा दिली नसणार आहे, त्यांनी जे काही केलं आहे ते योग्य विचार करूनच केलं असणार आहे, असं देखील प्रतिमा अर्जुनची बाजू घेऊनच आता बोलत असते. त्यामुळे रविराजांना थोडं वाईट वाटतं, कारण रविराजांना असं वाटत असतं की आपली मुलगी तुरुंगात गेली आहे याबद्दल काहीच का वाटत नाही आहे प्रतिमाला. परंतु प्रतिमाला जशी ओढ सायलीबद्दल असते ना तशी ओढ तन्वीबद्दल नसते आणि म्हणूनच जेव्हा तिला यासुद्धा गोष्टी कळतात ना की प्रियाला तुरुंगवास झाला आहे तेव्हासुद्धा तिला एवढं वाईट वाटत नाही जेवढं रविराजांना वाटत असतं. तर इकडे मात्र रविराज जे असतात त्यांना भेटायला खरं तर तिथे आलेला असतो तो म्हणजे आता अश्विन. अश्विन जो आहे तो येऊन खूप जास्त रडत असतो. तर त्यावेळी रविराज आणि प्रतिमा अश्विनला विचारतात की काय झालं आहे, तू इतका का रडतोयस, नेमकं काय झालंय ते सांगशील का तू? त्यावर अश्विन सांगू लागतो की मी काय सांगू, मला ना असं वाटत होतं की माझा दादा आणि निदान सायली तरी ऐकतील, मला ना जे काही हाल होत आहेत ना प्रियाचे ते बघवत नाही आहेत. त्यावर रविराज म्हणतात की तुला कसं माहिती या सगळ्याबद्दल? त्यावर अश्विन सांगतो की मी स्वतः काल प्रियाला भेटायला गेलो होतो, पण प्रियाची अवस्था इतकी बिकट आहे ना की ती धड जेवतही नाही आहे. त्यासोबत साक्षीसुद्धा तिला आतमध्ये खूप जास्त छळते, खूप त्रास देते, त्यामुळे प्रिया खूप जास्त रडत होती आणि त्यामुळेच मला तिला लवकरात लवकर सोडवायचं होतं आणि म्हणूनच मी तन्वीसाठी सायली आणि अर्जुनकडे भीक मागितली, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. त्यांनी सरळ सरळ मला या सगळ्यासाठी नकार दिला आणि तिची शिक्षा पूर्ण होणार नाही तोपर्यंत ती तुरुंगातून सुटणार नाही असं सरळ मला सांगून टाकलं. मग हे कितपत योग्य आहे? मला या गोष्टी पटत नाही, कारण बिचारी तन्वी जिची काही चूक नसताना फक्त तिने खोटा पुरावा सादर केला म्हणून तिला 7 वर्ष सजा, हे काही मला पटत नाही आहे. काही झालं तरी तिला लवकरात लवकर बेल मिळायला हवी. रविराज काका, आपण त्यासाठी काही करू शकतो का? रविराज म्हणतात की अर्जुनने सिक्युरिटी इतकी टाईट केली, इतकं हे केले ना, त्यामुळे आपण खूप मुश्किल आहे त्याला बेल मिळवून देणं, हे देखील रविराज म्हणत असतात. पण अश्विन त्यांना म्हणतो की प्लीज ना काहीतरी करा ना रविराज काका, कारण प्रियाचे जे काही हाल होत आहेत ना ते मला बघवत नाही आणि मी तिला प्रॉमिसही केले की लवकरच मी तिची सुटका करेन. मग आता मलाच वाईट वाटते की मी तिला प्रॉमिस देऊन आलो आहे आणि तसं होणार नाही. काहीच मार्ग नाही आहे का तिला बेल मिळवायचा? त्यावर रविराज म्हणतात की एक मार्ग आहे. तर रविराजांना तो म्हणतो की कोणता मार्ग? त्यावर रविराज त्याला सांगतात की एक मार्ग असा आहे की तिला काहीतरी झालेलं आहे किंवा तिला कोणता तरी आजार आहे, ती हॉस्पिटलाइज आहे, याबद्दल आपण जर कोर्टामध्ये किंवा पोलिसांनासुद्धा रिपोर्ट सादर केले ना तर नक्कीच जे आहे तिकडनं प्रियाची सुटका होऊ शकते, तिची बेल होऊ शकते, असं देखील रविराज जे आहे ते आता अश्विनला सांगतात. जेव्हा रविराज हे सगळं काही अश्विनला सांगतात ना तेव्हा अश्विनचे डोळे उघडतात. अश्विन म्हणतो की ही गोष्ट माझ्या लक्षात का आली नाही? म्हणजेच तुम्ही वकील आहात आणि मी डॉक्टर, म्हणजे दोघंही जण वकील आणि डॉक्टर मिळून नक्की प्लॅन करू शकतो ना.
आणि हे प्लॅनिंग करण्यासाठी माझ्याकडे एक डोक्यात आयडिया आहे. नागराजही तिथेच बसलेला असतो आणि प्रतिमाही हे सगळं काही ऐकत असते. नागराजही आता अश्विनचं बोलणं ऐकत असतो. नागराजला अश्विनचं बोलणं पटत असतं आणि तो रविराजांना म्हणत असतो की अश्विन जे काही बोलतोय ना दादा, त्याचा नीट विचार कर, कारण तन्वीला लवकरात लवकर सोडवणं गरजेचं आहे. तन्वीवर खूप जास्त आरोप केले गेलेले आहेत. तन्वी 7 वर्ष जेलमध्ये राहणं शक्यच नाही, कारण तिला या घरात राहण्याची सवय झालेली आहे, चांगला ऐशोआरामात राहण्याची सवय झाली आहे आणि त्यामुळे तिच्यावर जी काही आता तिथे बंधनं लादली गेली असतील ना, त्यामुळे तिला खूप जास्त त्रास होत असेल आणि म्हणूनच आपण अश्विन जी आयडिया देतो ती ऐकायला हवी. तर अश्विनची आयडिया ही असते ऑपरेशन पी. तर ऑपरेशन पी म्हणजे काय? तर आता अश्विन जो आहे तो रविराजांना सांगतो की मला सांगा, जर आपण असं दाखवलं की प्रिया प्रेग्नंट आहे मग तर प्रियाची सुटका होऊ शकते ना? त्यावर रविराज म्हणतात की हो, पण त्यासाठी ती प्रेग्नंट तर असायला हवी ना, आणि ते रिपोर्ट आपल्याला कोर्टात दाखवावे लागतात, त्यामुळे आपल्याला काही झालं तरीसुद्धा खोटं सांगता येणार नाही तिथे. तर प्रतिमालासुद्धा आता ही गोष्ट पटत असते. प्रतिमासुद्धा आता म्हणत असते की नाही, हे बोलतायत ते बरोबर आहे, उगाच खोटं काही नको दाखवायला, कारण ऑलरेडी खोट्यामुळेच तर प्रिया आतमध्ये अडकली आहे. अश्विन आता सांगू लागतो की जेव्हा आपण हे पुरावे जेव्हा सादर करू ना, तेव्हा रिपोर्टचं काय आहे ना ते मी बघतो, कारण कोणत्याही लॅबमधनं जरी रिपोर्ट त्यांनी केले ना तरी प्रिया ही प्रेग्नंटच दाखवतील, कारण मी तसं ऑपरेशन पी सक्सेस करून दाखवणारच, असं देखील अश्विन हा तो म्हणत असतो. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, पण तुम्ही लवकरात लवकर काही झालं तरीसुद्धा तन्वीच्या बाजूने उभे राहा, फक्त आणि फक्त माझ्यासाठी तुम्ही तेवढं करा, असं देखील आता तो म्हणत असतो. जेव्हा हे सगळं काही तो म्हणतो ना, तेव्हा मात्र नागराजला सुद्धा ही कल्पना खूप जास्त आवडलेली असते आणि नागराजही म्हणतो की नाही, अश्विन म्हणतोय ना ते खरंच आहे. बघ दादा, अश्विनने चांगली आयडिया दिली, तन्वीचं तिथे हाल होत असतील, आपण तन्वीला या अश्विनच्या भन्नाट कल्पनेमुळे बाहेर काढू शकतो आणि त्यासाठी आपल्याला बरेच प्रयत्न नाहीतर करावे लागतील. 7 वर्ष ती जेलमध्ये अडकेल, त्यापेक्षा आपल्या हातातून आपली तन्वी जाण्यापेक्षा आपण जर तिची सुटका केली तर ती निदान मोकळा श्वास तरी घेऊ शकेल. मला तेच वाटतंय, आपण अश्विनचं ऐकायला हवं. तर आता रविराजांना सुद्धा अश्विनचं म्हणणं पटत असतं आणि ते सुद्धा ऑपरेशन पीला ग्रीन सिग्नल देतात. आता ऑपरेशन पीला रविराजांनी सुद्धा ग्रीन सिग्नल दिल्यामुळे नागराज त्याचसोबत घरात बऱ्याच जणांना आनंद झालेला असतो, म्हणजे सुमनला सुद्धा, कारण काही झालं तरी घरातली ती मुलगी आहे आणि अचानकपणे तुरुंगवास झालेला असतो, त्यामुळे घरात सगळेच डिस्टर्ब असतात. परंतु आता अश्विनने जे काही ऑपरेशन पी सक्सेस करायचं ठरवलेलं असतं त्यामध्ये त्याला रविराजांची सुद्धा साथ मिळालेली असते. त्यामुळे रविराजसुद्धा आता एकदम जोरात तयार झालेले असतात, कारण त्यांनासुद्धा असं वाटत असतं की तन्वीला जर आपण जास्त दिवस आतमध्ये ठेवलं तर तन्वीचा पारा सुटू शकतो आणि तन्वी स्वतःच्या जीवाचे काहीतरी बरं वाईट करून घेऊ शकते. त्यापेक्षा जर आपण या खोट्याच्या बेसवर जर आपल्या मुलीला बाहेर काढलं तर नक्कीच आपली मुलगी वाचू शकते. परंतु ही गोष्ट प्रतिमाला पटलेली नसते, म्हणूनच प्रतिमा आता या सगळ्याबद्दल सायलीला कॉल करते आणि या सगळ्याबद्दल सांगू लागते. तर जेव्हा सायलीला या सगळ्याबद्दल प्रतिमा सांगते तेव्हा मात्र सायलीच्या पायाखालची सुद्धा जमीन सरकते आणि तिला वाटतच नसतं की या सगळ्यामध्ये रविराजही सपोर्ट करतील. पण आता प्रतिमाने सांगितलेलं असतं की रविराज काका आणि अश्विन मिळून हे सगळं प्लॅनिंग करतायत, त्यामुळे आता सायलीच्या डोक्यात अनेक चक्र घुमू लागतात. प्रतिमाला सुद्धा वाटत असते की तन्वीला जी काही शिक्षा आहे ती भोगून परतच यावं लागेल, परंतु जे काही रविराजांनी ठरवलेलं असतं अश्विनची साथ द्यायचं, त्यामुळे प्रतिमा आणि त्याचसोबत सायली ही दोघीही जणी खूप जास्त अस्वस्थ असतात. सायलीला आता कळत नसतं की आधीच खूप त्रास जो आहे तो सुभेदारांना झाला आहे, पण आता हे नवीन उद्योग जे काही करून ऑपरेशन पी करून जर प्रियाला बाहेर काढलं तर प्रिया पुन्हा सुभेदारांच्या घरात येणार आणि पुन्हा नवनवीन षडयंत्र रचणार आणि सुभेदारांना त्रास देणार, कारण आता सगळेच सुभेदार जे आहेत ते प्रियाच्या विरोधात उभे राहिलेले होते आणि त्यामुळे जेव्हा प्रिया घरात येईल तेव्हा मात्र प्रिया कोणालाही सोडणार नाही, प्रत्येकाला त्रास देईल. आताच बघितलं ना की पूर्णाजीची अवस्था कशी झाली आहे, मग अजून सगळ्यांनाच त्रास होईल. पण रविराज काका देखील या सगळ्यासाठी कसे काय तयार झाले, कारण ते कधीच खोटं मानत नाहीत आणि आज खोट्यालाच साथ देत आहेत. हे असं का केलं असेल रविराज काकांनी, असे अनेक प्रश्न सायलीच्या मनात येत असतात. दुसरीकडे आता रविराज आणि त्याचसोबत अश्विन यांनी प्लॅन केल्याप्रकारे आता ते दोघंही जण जेलमध्ये प्रियाला भेटायला गेलेले असतात. प्रियाला अश्विनने सगळं काही सांगायचं ठरवलेलं असतं, म्हणजेच प्रियाला देखील आता अश्विन त्या प्लॅनमध्ये सहभागी करून घेतो, जेणेकरून प्रिया देखील तिचं ब्लड देईल, नाहीतर प्रिया पुन्हा एकदा नाटक करेल आणि त्यामुळे सगळंच मुश्किल होऊन बसेल. तर आता आधी अश्विन जो आहे तो प्रियाला भेटतो, त्याच वेळेला अश्विन प्रियाला सगळा प्रकार सांगतो आणि तिला म्हणतो की तुला जर इथून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला ऑपरेशन पी सक्सेस करावं लागणार, म्हणजेच तुझ्या खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक आपल्याला करावं लागणार आहे.
त्यासाठी तू आपल्याला रक्त द्यायचं आहे. तुझ्यासाठी इथे चेकअपला कोणी येईल, लॅबमधले येईल किंवा इतर कोर्टातले कोणीही तुझ्याकडे पर्यंत मेडिकल टेस्टसाठी येतील, तर त्यांना तू तुझं ब्लड द्यायचं आहे. आणि जेव्हा तुझे जे काही रिपोर्ट्स येतील ना ते सगळे काही माझ्यावर सोड, सगळे मी माझ्यावर बघणार आहे. कारण मी आता माझी इतकी ताकद लावणार आहे ना की माझ्या तन्वीला इथून बाहेर काढल्याशिवाय मी शांत बसणार नाही आहे, असं देखील अश्विनने आता ठरवलेलं असतं. आणि म्हणूनच अश्विन एकदम जोरात ह्या सगळ्याच्या कामाला लागलेला असतो. आणि अश्विन जो आहे तो आता ठरवतो आणि त्याच पद्धतीने सगळं काही वर्क करतो. म्हणजे अश्विनही स्वतःच्या लॅबमधून एक जी नर्स आहे ती पाठवतो, तिच्या थ्रू जे रक्त आहे प्रियाचं ते घेतो. आणि त्याचसोबत जेलमध्ये सुद्धा उलट तपासणी तर होणारच असते, कारण हे प्रेग्नन्सीचं मध्येच खूप जे काही या लोकांच्या डोक्यात आलेलं असतं, त्यामुळे पोलीस जे आहेत ते सुद्धा त्यांच्याकडनं हॉस्पिटलमधून एक नर्स जे आहे ते पाठवतात आणि दोन्हीकडनं ब्लड टेस्ट घेतली जाते. खरं तर जे रिपोर्ट्स असतात ते सगळे काही अश्विनवरच अवलंबून असतात आणि अश्विनने आता ह्या रिपोर्ट्समध्ये बरेच बदल केलेले असतात आणि प्रिया ही प्रेग्नेंट आहे हे दाखवलेलं असतं. आणि त्यामुळेच आता प्रियाची या ऑपरेशन पीमुळे निर्दोषपणे सुटका होणार आहे. आणि त्याचमुळे बेलवर जेव्हा जी सुटका होऊन जेव्हा प्रिया घरी येईल तेव्हा नेमकं घरी काय रामायण घडेल हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया पुढच्या भागामध्ये नेमकं काय घडतंय ते. तोपर्यंत तुर्तास टाटा बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचसोबत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा.